अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुमच्याकडे देखील पैसा टिकत नसेल, दोघे पती पत्नी कमवतात परंतु तरी देखील पैसा टिकत नाही. आपण किती ठरवले तरी देखील पैसा खर्च होत असतो. कोणत्या ना कोणत्या कारणाने पैशाला पाय फुटतातच. आपण कितीही ठरवले आता पैसा पैसे खर्च करायचे नाहीत, परंतु घरातील आरोग्याच्या समस्या, वस्तू खरेदी करणे या ना त्या कारणाने पैसा हातातून निघून जातो आणि पैसा खर्च झाला की आपल्याला मनस्ताप होत असतो. या व्हिडिओमध्ये आपण पैसा टिकत नसेल तर काय काय छोटे उपाय करणार करू शकतो हे बघणार आहोत. तुम्ही तुमच्या घराची तिजो तिजोरी दक्षिण दिशेला कधीही ठेवू नका, कारण दक्षिण दिशेला तिजोरी ठेवली तर आरोग्याच्या समस्या उद्भवतात, यामध्ये पैसा खर्च होतो. दक्षिण दिशेला मोठ्या प्रमाणात धनहानी होते. तुम्ही तुमची तिजोरी नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेला ठेवा, याचा चांगला धनलाभ होईल व जास्त पैसा खर्च होत नाही. घरातील तांदळाच्या डब्यात एखादं चांदीचं नाणं ठेवा किंवा गणपतीची चांदीची मूर्ती ठेवा, यामुळे देखील पैसा जास्त खर्च होणार नाही. घरातील मीठ कधीच संपू देऊ नका, मीठ संपण्याआधीच घरात घेऊन या. तसेच घराच्या दरवाजाबाहेर गणपतीची एखादी फ्रेम लावा. तस घर नेहमी स्वच्छ ठेवा. धान्यांमध्ये किडे झाले तर देखील घराची धनहानी होते, यामुळे किडे होऊ देऊ नका, याने जास्त पैसा खर्च होईल. तुम्ही अशा प्रकारे छोटे छोटे टिप्स वापरून तुमच्या घरातील पैसा टिकवू शकता आणि हे केल्यास तुमच्यात नक्कीच धन धनलाभ होईल, घरात बरकत येईल आणि माता.